निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. दाखल असलेल्या गुन्ह्यात कारवाई टाळण्यासाठी लाचेची मागणी करणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकाला सेवेतून बडतर्फ करण्यात आलंय. तानाजी शेगर असं या पोलीस उपनिरीक्षकाचं नाव आहे. पुणे पोलीस आयुक्तालयातील चंदननगर पोलीस ठाण्यात ते नेमणुकीस होते. या प्रकरणी सतरा मे रोजी चंदननगर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. एसीबीच्या या कारवाईनंतर पुणे पोलीस दलात एकच खळबळ उडाली होती. महावितरण विभागात काम करणाऱ्या एका चाळीस वर्षीय व्यक्तीनं एसीबीकडे तक्रार दिली होती. तक्रारदार व्यक्तीविरोधात चंदननगर पोलीस ठाण्यात मीटर चोरीचा गुन्हा दाखल असल्याचं शेगर यांनी सांगितलं होतं. या गुन्ह्याचा तपास आपण करत असून पुढील कारवाई टाळण्यासाठी पाच लाख रुपये लाचेची मागणी केली होती. तक्रारदार यांनी इतके पैसे देणं शक्य नसल्याचं सांगितल्यानं तडजोडी अंत तीन लाख रुपये ठरले होते. त्यानंतर तक्रारदार यांनी एसीबीकडे तक्रार दिली होती. त्यानंतर एसीबीनं केलेल्या तपासात शेगर यांनी लाच मागितल्याचं निष्पन्न झालं होतं. त्यानुसार त्यांच्या विरोधात चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर शेगर यांना एकोणीस मे रोजी निलंबित करण्यात आलं होतं. दरम्यान हडपसर विभागातील सहाय्यक पोलीस आयुक्त या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करत होते. चौकशी कामी हजर राहण्यासाठी वेळोवेळी शेगर यांना समजपत्र बजावण्यात आलं होतं. मात्र जेव्हा जेव्हा समजपत्र घेऊन कर्मचारी गेले तेव्हा तेव्हा शेगर हे घरी हजर नव्हते. त्यामुळे एकतर्फी चौकशी होऊन त्यामध्ये शेगर हे दोषी आढळले. त्याशिवाय शेगर यांच्याकडे असलेल्या तपासाच्या गुन्ह्याची त्यांनी हलगर्जीपणा केल्याचं निष्पन्न झालंय. या सर्व घटना पाहता शेगर यांच्या वर्तणुकीमुळे पोलीस दलाची प्रतिमा मलिन झाली आहे. त्यामुळे अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम पंचवीस आणि सव्वीस मधील तसेच भारतीय राज्यघटना तीनशे अकरा दोन तीनशे अकरा ब अन्वये मिळालेल्या अधिकाराचा वापर करून पोलीस उपनिरीक्षक तानाजी शेगर यांना शासकीय सेवेतून बडतर्फ केलंय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.